नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण pm kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व जे शेतकरी आहेत pm kisan योजनेचा जो 19वा हप्ता आहे त्याची वाट बघत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी येणार आहे हे सांगणार आहे. सोबतच मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना पहिले काही हप्ते मिळाले नाही व एक नवीन अपडेट आलेलं आहे ती सर्व शेतकऱ्यांना करायची आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याची सविस्तर प्रोसेस जी आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून पण ज्या प्रोसेस आहे ते करता येणार आहे. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे, वरती pm kisan असं सर्च करायचं आहे. आता इथं पहिली लिंक दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता जे मेन पॉईंट आहेत मित्रांनो, या वेबसाईटच्या सर्वात खाली आहे. आता इथं बघू शकतात युजफुल लिंक्स. तर तुम्हाला मित्रांनो pm kisan योजनेअंतर्गत काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हे जे देण्यात आलेलं आहे यावरती क्लिक केलं तर अशा काही PDF open होतात. मित्रांनो, ही माहिती तुम्ही वाचू शकतात, यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर त्याचं सोल्युशन पण यामध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, इथं बघू शकतात आता ही pm kisan योजना कशी प्रोसेस करते. मित्रांनो, आता pm kisan योजना ही 100% गव्हर्नमेंटची योजना आहे. 2018 पासून ही चालू झालेली आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला 6,000 रुपये भेटतात. आता सेंट्रल गव्हर्नमेंटचे 6,000 रुपये ॲड झाले, असे 12,000 रुपये भेटतात. याची तारीख पण तुम्हाला यानंतर 19 हप्त्याची कळणार आहे, ती तारीख काय आहे. पण आता यानंतर तुम्हाला ज्या अपडेट आहेत, ज्या महत्त्वाच्या अपडेट आहे, ह्या जर अपडेट तुम्ही केल्या नाही तर तुम्हाला जो येणारा 19 हप्ता आहे pm kisan योजनेअंतर्गत तो तुमच्या खात्यावरती बघायला भेटणार नाही मित्रांनो. आता इथं बघू शकता मित्रांनो, तुम्ही जर खाली आले तर इथे देण्यात आलेले, आता इथं the fund will be directly transfer bank account. आता हे जे पैसे असतात मित्रांनो, हे महाडीबीटी मार्फत सरकार हे तुमच्या अकाउंटला टाकत असतं. मित्रांनो, हे टाकण्यासाठी व तुम्हाला हे जर पैसे मिळवायचे असतील तर त्याच्यासाठी तुमचं जे आधार आहे ते आधार बँकला सीडिंग पाहिजे, लिंक पाहिजे, त्याच्या मार्फतच तुमचे जे पैसे असतात ते खात्यावरती येतात व तुम्ही ते काढू शकता. आता नवीन अपडेट काय आलेले आहे तर तुम्हाला वरती यायचं आहे. आता इथं बघू शकतात न्यू न्यू असं लिहिण्यात आलेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांना पैसे न मिळण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, तुमच्या आधारला वेगळा मोबाईल नंबर लिंक असतो आणि तुमच्या PM किसानला पहिले रजिस्ट्रेशन केलं होतं तेव्हा तुम्हाला नवीन मोबाईल नंबर अपडेट केलेला असतो. तर तुम्हाला आता तुमचा जो आधारला मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला लिंक करायचा असेल तर तुम्ही इथं अपडेट मोबाईल नंबर या वेबसाईटवरती जायचं आहे, या पोर्टलवरती जायचं आहे. या ऑप्शनवरती गेल्यानंतर मित्रांनो 1-2 मिनिटांमध्ये फॉर्म भरताल तुम्ही, असा एक फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये फक्त तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे आणि जो OTP आहे तो OTP captcha टाकून सबमिट करायचा आहे. त्याचं जर स्टेटस चेक करायचं असेल तर तुम्हाला इथे स्टेटस सेल्फ रजिस्ट्रेशन इथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता इथं बघू शकता तुमचं जे स्टेटस आहे या दोन्ही ऑनलाईन जर तुम्ही फॉर्म भरला असेल नवीन रजिस्ट्रेशन, इथून नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात.
फक्त 5 मिनिटाची प्रोसेस आहे. नवीन फॉर्म भरण्यासाठी 7/12 8चा उतारा आणि आधार कार्ड ही एवढे जे डॉक्युमेंट आहे ते लागतात आणि सोबत एक बँक अकाउंट लागतं जे की तुमच्या आधार कार्डशी लिंक पाहिजे. हे जर फॉर्म भरला तर तुम्ही त्याचं रजिस्ट्रेशनचं जे स्टेटस आहे ते तुम्ही इथं चेक करू शकतात. मोबाईल नंबर अपडेट केल्यावर हे कोणावर स्टेटस आहे इथे तुम्ही चेक करू शकतात. आता मित्रांनो, भरपूर जणांचं काय झालेलं आहे की तुमचं जे सातबाऱ्यावरती नाव थोडंफार मागं पुढं होतं आणि जे आधार कार्डवर असतं ते वेगळं असतं. म्हणजे काही स्पेलिंग मिस्टेक म्हणा, मराठी नावामध्ये काही बदल म्हणा, शॉर्टमध्ये नाव असतात सातबाऱ्यावरती. तर तुम्हाला जसं आधार कार्डवरती नाव आहे तसं तुम्हाला जे सातबाऱ्यावरती किंवा जे pm kisan योजनेचा फॉर्म भरला होता पहिले त्या पोर्टलला नाव चेक करून घ्यायचं आहे. महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना यामुळे पण जे हप्ते आहेत त्यांचे थकलेले आहेत, होल्डवरती आहेत. तर तुम्हाला हे स्टेटस आहे, हे स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. पण मित्रांनो, हे तुम्हाला आधार प्रमाणे तुमचं जे नाव आहे ते अपडेट करण्यासाठी या ऑप्शनवरती तुम्हाला जावं लागतं. मित्रांनो, इथून तुम्ही जे नाव अपडेट केल्यानंतर तुम्ही जर स्टेटस बघू शकता. ही जी प्रोसेस आहे मित्रांनो 15 ते 30 दिवसामध्ये कंप्लीट होते. तुम्हाला इथून एक टोकन नंबर भेटतो, ते टोकननुसार तुम्ही स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे केल्यानंतर मित्रांनो सर्व जे शेतकरी आहेत महाराष्ट्रातील त्यांना 19वा हप्ता हा 100% बँक खात्यावरती बघायला भेटणार आहे. मित्रांनो, ह्या काही महत्त्वाच्या अपडेट होत्या. आणि सोबतच मित्रांनो इथे बघू शकतात eKYC सर्व शेतकऱ्यांना मॅन्डेटरी आहे. तुम्ही मोबाईल OTP वरून पण करू शकतात. इथं वरतीच ऑप्शन दिलेलं आहे eKYCचं, तिथं जाऊन तुम्ही मोबाईल नंबर टाका, आधार नंबर टाका आणि OTP द्वारे तुम्ही eKYC घर बसल्या करू शकता. हे काही काम आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी 19 हप्ता येण्या अगोदर करायचे आहे सर्वांना. ही काही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, इंस्टाग्राम पेजवरती विचारू शकता. दोन्हीच्या लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.